आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांच्या हस्ते मिरज तालुक्यातील बेडग येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने उभा करण्यात आलेल्या स्वागत कमानीचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी बेडग गावातील ग्रामस्थ आणि समस्त आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. आपण सर्वजण आहोत समान, म्हणूनच बेडगमध्ये उभी राहिली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान. बेडगमधल्या लोकांनी लाँग मार्च काढून केली होती कमाल, म्हणूनच आज उभी राहिली आहे इथे कमान. जय भीमवाल्यांच्या पोटामध्ये पेटली होती आग, पण आज मला दिसतोय दिपून गेलेला हा सर्व भाग. या चार ओळी म्हणत केंद्रीयमंत्री रामदास आठवले यांनी समस्त आंबेडकरी समाज तसेच सरपंच आणि ग्रामस्थांचे आभार मानले. तसेच बेडगमधील सर्व वाद संपुष्टात आले असून दोन्ही समाज एकत्र आले आहेत. समाजाचा आणि गावाचा विकास करण्यासाठी गावकऱ्यांचा एकीचा निर्णय योग्य आहे, असं मतही केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर आधारित देश आपल्याला निर्माण करायचा आहे. सर्व जाती जमाती, सर्व धर्मातील लोकांना एकत्र करून देशाचा विकास करायचा आहे, असं सांगून केंद्रीय मंत्री रामदास आठवले पुढे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या कमानीसाठी आपण संघर्ष उभा केला, तो यशस्वी झाला. पण यापुढे तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी बेडग गावामध्ये छोटे मोठे उद्योग उभा करा. कोणतीही अडचण असल्यास माझ्याशी संपर्क करा, असं आवाहनही केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी यावेळी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुखदेव कांबळे यांनी केले. यावेळी आर पी I Athawale पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड, उपाध्यक्ष नाना वाघमारे, युवा जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने सांगली जिल्ह्यातील आंबेडकरी समाज, गावकरी उपस्थित होते.
बेडगमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या कमानीवरून काय वाद होता आणि तो वाद आता मिटल्यानंतर या ठिकाणी गावकऱ्यांच्या सहकार्याने, ग्रामपंचायतीच्या सहकार्याने या ठिकाणी जो आमचा दलित बौद्ध समाज आहे आणि गावकरी आहे त्यांच्यामध्ये एकमत झालं आणि आता एकमताने बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची तेवीस फुटाची काय कमान आहे ती कमान या ठिकाणी उभी राहिलेली आहे. आणि सुखदेव कांबळे यांनी सांगितलेलं आहे ते जाहीरपणे की गावकऱ्यांमध्ये आमच्यामध्ये कसलाही वाद नाही आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कमानीचा जो विषय आहे तो सुटलेला आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची एवढी भव्य कमान जी आहे ती या ठिकाणी माझ्या हस्ते त्याचं उद्घाटन झालेलं आहे, याचा मला आनंद आहे आणि त्यासाठी आज मी बेडगमध्ये आलो होतो.
आज बेडग गावामध्ये विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वागत कमानीचा लोकार्पण सोहळा माननीय रामदासजी आठवले साहेब, सामाजिक न्यायमंत्री, भारत सरकार यांच्या हस्ते आणि अशोक बापू गायकवाड, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष आर पी I Athawale गट यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अतिशय आनंदाने उत्साहवर्धक वातावरणामध्ये पार पडला.
अँगलवाले अँगलवाले.
हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे या बेडगावचे माझे भीमसैनिक यांनी कुठल्याही प्रकारची झोप न घेता हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडलेला आहे. गावामध्ये तसं बघितलं तर या वातावरणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण एक गावामध्ये निर्माण झालेलं आहे. या गावामध्ये वावरत असताना पूर्वीचे जे काय हेवेदावे होते, वादविवाद होते, या कार्यक्रमामुळं पूर्णपणे संपुष्टात आलेले आहे आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हे गाव आता सध्या नांदत आहे. या नांदणाऱ्या या गावामध्ये आमच्यासारख्यांनी जन्म घेतला हे आमचंही भाग्य आहे. मी समस्त ग्रामस्थांना आणि ज्यांनी ज्यांनी या स्वागत कमानीसाठी आम्हाला मदत केली, मग त्यामध्ये आदरणीय सचिन कांबळे सर बोलवाडचे असतील, त्यांनी अतिशय आम्हाला चांगल्या पद्धतीने मदत केली, मी त्यांचं धन्यवाद मानतो. आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आम्हाला मदत केली त्या सर्वांचं मी धन्यवाद मानतो आणि हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चांगला झाला अशा पद्धतीचं मी जाहीर करतो.